वाहनांची वर्दळ असणाऱ्या रस्त्यांवर बेवारस स्थितीत उभ्या असणाऱ्या वाहनांवर वाहतूक पोलीस केडीएमसीनं आता कारवाई सुरू केली आहे. रस्त्यांच्या बाजूला उभ्या असणाऱ्या वाहनांमुळे वाहतूक कोंडीचा मोठा प्रश्न निर्माण होत होता. याच पार्श्वभूमीवर केडीएमसी आणि वाहतूक पोलिसांकडून वाहनांवर कारवाई सुरू करण्यात आली. 2 दिवसात वाहतूक पोलिसांनी तब्बल 350 वाहनांवर ही कारवाई केली आहे. यापुढे ही कारवाई सुरू राहणार असल्याचं म्हटलंय. वाहतूक कोंडीला अडथळा ठरणाऱ्या या बेवारस वाहनांवर वाहतूक पोलिसांनी नोटिसा बजावल्या. त्यानंतर वाहन मालकांकडून प्रतिसाद न मिळाल्यानं 48 तासांनी ही वाहनं जप्त करत कारवाई करण्यात आली. जप्त केलेली वाहनं महापालिकेने सुचवलेल्या पार्किंगच्या जागेवर ठेवण्यात आली. नागरिकांनी तात्काळ दंड भरून ही वाहनं घेऊन जावीत असं आवाहन कल्याण डोंबिवली वाहतूक शाखेचे ACP Sanjay Sable यांनी केलं.
यामध्ये असे वाहतूक शाखा कल्याण-डोंबिवली व कल्याण-डोंबिवली महापालिकेचे अतिक्रमण विभागाचे अधिकारी व त्यांचे स्टाफ असं संयुक्त विद्यमाने कल्याण आणि डोंबिवली परिसरामध्ये बऱ्याच कालावधीपासून रस्त्याच्या कडेला बेवारस पणे सोडून दिलेली चारचाकी व दुचाकी वाहने ही पडून होती. त्यांना नोटिसा बजावण्यात आल्या, वारंवार अनाऊन्स करून त्यांना कळवण्यात आलं, परंतु त्याकडे सदरच्या गाड्या कोणीही पुढेही आलेल्या नाही व त्या उचलून नेलेल्या नाहीत. त्यामुळे या गाड्यांना महापालिकेच्या वतीने व पोलिसांच्या मदतीने रस्त्याच्या कडेला जेवढ्या काही गाड्या बेवारस स्थितीत मिळून आलेल्या आहेत अशा साधारण 300 ते 350 गाड्यांच्यावर ही कारवाई सुरू असून त्या सुरक्षितपणे कल्याण डोंबिवलीच्या सुचवलेल्या वाहनतळावर नेऊन ठेवण्यात आलेल्या आहेत. नागरिकांना आवाहन आहे की ज्या बेवारसपणे सोडलेल्या ज्या गाड्या असतील त्या त्यांनी तात्काळ उचलून न्याव्यात, अन्यथा त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल.